सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा नवनीत मार्गदर्शक सराव पुस्तिका इयत्ता पाचवी या पुस्तकातील आपण मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. यातील वाक्य या यामध्ये आपण वाक्याचा उद्देश व विधेय भाग कसा ओळखणार ते या ठिकाणी आपण हा घटक पाहणार आहोत. चला, जे विद्यार्थी यश परगे या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा व सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरील जे व्हिडिओचं नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. चला तर मग आपण सुरुवात करूयात. चला पहा, छोटे छोटे आमचे बच्चे बच्चे पार्टी लक्षात ठेवा, वाक्याचे भाग उद्देश व विधेय भाग आपण या ठिकाणी शिकत आहोत. लक्षात ठेवा, वाक्याचे दोन भाग असतात, उद्देश व विधेय. वाक्यातील क्रियापद कोणते आहे ते ओळखा. त्यानंतर क्रिया करणारा कोण कोण आहे ते शोधलं पाहिजे. या ठिकाणी क्रिया करणारा हा मुख्य भाग उद्देशाचा असतो. क्रिया जो करतो तो भाग जो असतो उद्देशाचा असतो आणि शिवाय त्याच्या संबंधाने येणारे शब्दसुद्धा उद्देश भागात येतात. उरलेले सर्व शब्द क्रमाने विधेय भागाचे असतात. उरलेले जे सर्व वाक्यामध्ये उद्देश सोडून जे उरलेले शब्द असतात ते क्रमशः विधेय भागाचे असतात. उद्देश भागानंतर विधेय भाग ठेवल्यास वाक्य व्याकरणदृष्ट्या बरोबर असते. ते जर योग्य वाटत नसेल तर आपण उद्देश व विधेय भाग ओळखताना चूक करतोय असं समजायचं. हा, आता आपण उदाहरणार्थ पाहूयात. पहा, हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. मग आता या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे? सुरुवातीला आपल्याला क्रियापद ओळखायला आलं पाहिजे. मग क्रियापद काय आहे? आणला. आणला हे काय आहे? या वाक्यामधील क्रियापद आहे. हा नवीन शर्ट मला माझ्या आणला. मग काय येईल या ठिकाणी पहा, माझ्या कोण आणला? मग आणला ह्याला विचारायचं, आणला ह्या शब्द ह्या क्रियापदाला विचारायचं कोण आणला, कोण आणला? मग आईने, माझ्या आईने. पहा या ठिकाणी माझ्या आईने जे आहे या वाक्यातील उद्देश आहे आणि बाकी सर्व जे आहे हा नवीन शर्ट मला आणला हा या वाक्यातील उरलेला जो भाग आहे तो विधेय असतो. मग पहा या ठिकाणी आणला, आणणारी कोण आहे? आई आहे. म्हणून उद्देश भाग माझ्या आईने हा होय, माझ्या आईने हा नवीन शर्ट मला आणला. या वाक्यातील माझ्या आईने हे जे आहे ते उद्देश आहे आणि हे उर्वरित जे भाग आहे हा नवीन शर्ट मला आणला हा विधेय झाला. यानंतर आणखी एक उदाहरण आपण पाहूयात. पहा, समोरून अचानक गाडी आली. समोर समोरून अचानक गाडी आली. मग पहा, या वाक्यातील विधेय भाग उद्देश भाग ओळखा बरं. छान, ज्या विद्यार्थ्यांना आलेला आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा या ठिकाणी समोरून अचानक गाडी आली. मग आली या ठिकाणी क्रियापद काय आहे? क्रियापद पाहायचं सुरुवातीला. क्रियापदावरून आपल्याला वाक्याचा उद्देश आणि विधेय भाग ओळखता येतो. मग गाडी आली, आली काय? क्रियापद काय म्हणते? आली काय? काय आली? तर गाडी, गाडी आली. म्हणून या ठिकाणी गाडी जे आहे ह्या वाक्यातील उद्देश आहे. गाडी जो हा शब्द आहे या वाक्यातील उद्देश आहे. वाक्या वाक्यातील क्रियापद आली आहे, येणार कोण? गाडी. म्हणून उद्देश भाग गाडी व समोर समोरून अचानक आली हा काय झाला? विधेय भाग झाला या वाक्यातील. मग यावर आधारित आपण काही सराव प्रश्न पाचवी schoorship नवनीत या पुस्तकातील पाहणार आहोत. तर पहा, सरावासाठी प्रश्न आपण पाहणार आहोत. पुढे दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा व त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असा प्रश्न आहे. तर पहा, प्रश्न या ठिकाणी पुढे दिलेल्या वाक्यातील उद्देश व उद्देश भाग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे आणि पर्याय रंगवायचा आहे. झोपडीत एका बाजूला चार पाच फाटक्या वाकळा पडलेल्या होत्या. मग या भा यातील आपल्याला उद्देश ओळखायचा आहे. नेहमी उद्देश हा जो असतो त्यात या ठिकाणी नाव नाव असतं. उद्देश म्हणजेच त्या ठिकाणी नाव असतं व नावावर आधारित काही शब्दसुद्धा असतात उद्देशाच्या ठिकाणी. तर तशा प्रकारचे आपल्याला उद्देश या ठिकाणी या वाक्यातील शोधायचं असतं. तर झोपडीत एका बाजूला चार पाच फाटक्या वाकळा पडलेल्या होत्या. मग क्रियापदावरून आपल्याला याचा उद्देश आणि विधेय ओळखता येतो. पहा, पडलेल्या होत्या, काय होत्या? मग ह्या क्रियापदालाच विचारा, काय होत्या? होत्या हे काय आहे? पडलेल्या होत्या. पडले, पडणे आणि होत्या हे दोन क्रियापद आल्या. पडलेल्या होत्या, काय होत्या? मग चार पाच फाटका फाटक्या वाकळा, चार पाच फाटक्या वाकळा पडलेल्या होत्या. मग काय झाला यातील क्रियापद काय सांगते? चार पाच फाटक्या वाकळा झोपडीत एका बाजूला, झोपडीत एका बाजूला पडलेल्या होत्या. काय होत्या? चार पाच फाटक्या वाकळा. म्हणून या ठिकाणी चार पाच फाटक्या वाकळा हे काय आहे? या वाक्यातील उद्देश भाग आहे. मग कोणत्या पर्यायामध्ये आहे? झोपडीत, पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक दोन मध्ये फाटक्या वाकळा दिलेला आहे, ही येणार नाही. पर्याय क्रमांक तीन मध्ये पहा चार पाच फाटक्या वाकळा, पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. वाकळा आहे येणार नाही, तर चार पाच फाटक्या वाकळा या वाक्यातील उद्देश भाग आहे, पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. तर पहा, आपणाला पुढचा प्रश्न पाहायचा आहे आणि यातील उद्देश भाग आपणाला ओळखायचा आहे. पुस्तके नवनवीन गोष्टीची माहिती देतात. पुस्तके नवनवीन गोष्टीची माहिती देतात. या वाक्यातील क्रियापद काय आहे? देतात, देणार. देणारा कोण आहे? मग नवीन नवीन गोष्टीची माहिती देतात. कोण देतो? मग पुस्तके. मग या वाक्यातील उद्देश भाग काय झाला? पुस्तके हा उद्देश भाग झाला. नवनवीन गोष्टीची माहिती देतात हा विधेय झाला. म्हणून या ठिकाणी आपल्याला उद्देश भाग ओळखायचा आहे. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन मध्ये पहा पुस्तके हा जो आहे शब्द उद्देश भाग आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूयात. या वाक्यातील सुद्धा आपल्याला उद्देश भाग ओळखायचा आहे. पहा तिसरा प्रश्न, सेनापती बापटांनी सफाईचे व्रत आयुष्यभर राबवले. या ठिकाणी आपल्याला विधेय किंवा उद्देश भाग ओळखत असताना वाक्याच्या क्रियापदाला अगोदर पाहायचं असतं. वाक्याच्या क्रियापदाला पाहिल्यानंतर आपल्याला उद्देश आणि विधेय भाग ओळखता येतो. क्रियापदालाच विचारायचं, या वाक्यामधील उद्देश भाग आधी कोणता आहे ते सांगा म्हणायचं. राबवले, आयुष्यभर राबवले. सेनापती बापटांनी सफाईचे व्रत काय राबवले? काय राबवले रे? सफाईचे व्रत. पहा या ठिकाणी सेनापती बापटांनी सेनापती बापटांनी सफाईचे व्रत आयुष्यभर राबवले. काय राबवले? तर सफाईचे व्रत. मग काय उद्देश येईल या वाक्यातील सांगा बरं. ज्यांना ज्यांना हा प्रश्न समजलेला आहे त्यांनी कमेंटमध्ये उत्तर देणं अपेक्षित आहे.
पहा या ठिकाणी स सेनापती बापटांनी सफाईचे व्रत आयुष्यभर राबवले. कोण राबवले? कोण राबवले रे? सेनापती बापटांनी. म्हणून याचं उत्तर काय येईल मग? पर्याय सेनापती बापटांनी येईल. सेनापती बापटांनी आहे का पर्यायामध्ये? पहा पर्याय क्रमांक एक मध्ये त्याचं उत्तर आहे सेनापती बापटांनी सफाईचे व्रत आयुष्यभर राबवले. सफाईचे व्रत आयुष्यभर राबवले हे काय आहे? विधेय भाग आहे या वाक्यातील. म्हणून उद्देश जो आहे सेनापती बापटांनी पर्याय क्रमांक एक हे येईल. यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूयात. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळवण्यासाठी सर्वांना प्रवेश मिळण्यासाठी साने गुरुजींनी उपोषण केले. काय केले? साने गुरुजींनी केले. कोण उपोषण केले? कोण केले? साने गुरुजींनी. मग काय येईल याचं उत्तर? पहा या ठिकाणी आपण क्रियापदाला विचारायचं, सरळ सरळ आपण क्रियापदाला विचारायचं. उदय भाग आणि उद्देश भाग आपल्याला लगेच समजून जातो. काय उपोषण केले? कोणी केले? तर साने गुरुजींनी केले. मग पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळण्यासाठी उपोषण केले. कोणी केले? तर साने गुरुजींनी केले. म्हणून ह्या वाक्यातील उद्देश भाग जो आहे ते साने गुरुजींनी आहे. मग पहा या ठिकाणी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात पर्याय क्रमांक एक येणार नाही, साने गुरुजींनी पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. पहा पर्याय क्रमांक दोन हे याचं राईट आन्सर आहे. प्रवेश हे सुद्धा येणार नाही आणि साने गुरुजींनी उपोषण हे सुद्धा येणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन साने गुरुजींनी हे करेक्ट आन्सर आहे, करेक्ट उत्तर आहे. उद्देश जो आहे या वाक्यातील साने गुरुजींनी आहे. वर उर्वरित जो भाग असतो तो विधेय भाग असतो. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. पाचवा प्रश्न पहा. पानवट्यावरील ओल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा आढळतात. मग या वाक्यातील आपल्याला क्रियापद काय रे मित्रांनो? आढळतात. आढळतात हे काय आहे? क्रियापद आहे. काय आढळतात? तर पक्ष्यांच्या पाऊलखुणा. पक्ष्यांच्या पाऊलखुणा पानवट्यावरील ओल्या मातीत, पानवट्यावरील ओल्या मातीत काय मग अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा आढळतात. काय आढळतात? अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा आढळतात. म्हणून या वाक्यातील उद्देश भाग जो आहे अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा हा भाग आहे आणि पानवट्यावरील ओल्या मातीत आढळतात हे काय आहे? वाक्यातील विधेय भाग आहे. तर पहा पर्याय क्रमांक एक मध्ये पानवट्यावरील ओल्या मातीत हे येणार नाही. पाऊल खुणा हा एक शब्द येणार नाही. अनेक पक्ष्यांच्या पाऊल खुणा आहेत या वाक्यात, म्हणून पाऊल खुणा हा सुद्धा येणार नाही. पर्याय अनेक पक्ष्यांच्या पाऊल खुणा आणि अनेक पक्ष्यांच्या हा सुद्धा येणार नाही. तर पर्याय क्रमांक तीन मध्ये पहा, अनेक पक्ष्यांच्या पाऊल खुणा, पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, पुढे दिलेल्या वाक्यातील विधेय भाग ओळखा व त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असा प्रश्न आहे. तर आपल्याला या ठिकाणी विधेय भाग ओळखायचा. आपण वरील वाक्य वाक्यामध्ये आपण उद्देश भाग ओळखला, आता विधेय भाग ओळखायचा आहे. पहा प्रश्न पहिला, अस्वलाच्या पायाचा ठसा माणसाच्या पायाच्या ठशासारखा दिसतो. अस्वलाच्या पायाचा ठसा माणसाच्या माणसाच्या पायाच्या ठशासारखा दिसतो. यातील विधेय भाग काय आहे त्यांनी कमेंटमध्ये उत्तर टाकायचं आहे. ज्यांना ज्यांना येतं त्यांचं खूप अभिनंदन. ठशासारखा दिसतो, माणसाच्या पायाच्या ठशासारखा दिसतो, पायाच्या ठशासारखा दिसतो की अस्वलाच्या पायाचा ठसा, काय आहे पर्याय चारीपैकी सांगा बरं याचं उत्तर. ज्यांना ज्यांना याचं उत्तर येतं त्यांनी कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. पहा या ठिकाणी दिसतो, या ठिकाणी या वाक्यात काय आहे, दिसतो हे क्रियापद आहे. मग कशासारखा दिसतो, अस्वलाच्या पाय पायाचा ठसा, अस्वलाच्या पायाचा ठसा जो आहे हा उद्देश भाग झाला. मग माणसाच्या पायाच्या ठशासारखा दिसतो, माणसाच्या पायाच्या ठशासारखा, मग हा उद्देश झाला, हा सॉरी हा विधेय भाग झाला. आणि अस्वलाच्या पायाचा ठसा दिसतो, दिसतो कसा, अस्वलाच्या पायाच्या ठसासारखा. माणसाच्या पायाचा ठसा, अस्वल पायाचा ठसा जो आहे माणसाच्या पायाच्या ठशासारखा दिसतो, म्हणून विधेय भाग जो आहे माणसाच्या पायाच्या ठसासारखा दिसतो. पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे, या वाक्यातील विधेय आहे. प्रश्न दुसरा पाहूया आपण आता.
मुंग्या वेगवेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात. पहा, सोडतात, कोण सोडतं असा अगोदर आपण विधेय उद्देश भाग ओळखून घ्यायचा, मग विधेय भाग जो आहे तो आपणाला ओळखायला सोपा जाईल. कोण सोडतं तर मुंग्या. मग वेगवेगळ्या प्रकारचे गंधक बाहेर सोडतात. बाहेर सोडतात, काय सोडतात हे येणार नाही. गंधकण बाहेर सोडतात हे सुद्धा पर्याय येणार नाही. वेगवेगळ्या प्रकारचे सोडतात, वेगवेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, मुंग्या हे काय या वाक्यातील उद्देश भाग आहे. मग जे उरलेले जे सर्व शब्द आहेत ते सर्व विधेय असतात, म्हणून पर्याय क्रमांक कोणता येईल मग याचं उत्तर कमेंटमध्ये टाकलेलं आहे बऱ्याच विद्यार्थ्यांनी, ज्यांनी टाकलेलं आहे त्यांचं आलेलं आहे उत्तर, त्यांचं खूप खूप स्वागत आहे. चुकलं तर चुकलं, कमेंटमध्ये उत्तर देत चला, म्हणजे तुमचा सराव होऊन जाईल. तुम्हाला एकदा चूक लक्षात आले, चूक चूक झालं ना मग आपल्याला बरोबर उत्तर काय हे लक्षात आलं ना मग नंतर चुकत नाही, म्हणून कमेंटमध्ये उत्तर देत चला. वेगवेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात हे वाक्यातील विधेय आहे. चला प्रश्न, पुढील प्रश्न आपण पाहूयात. प्रश्न क्रमांक तीन, कवितामुळे सावरपाड्याचे नाव आज सर्वदूर पसरले आहे. कवितामुळे सावरपाड्याचे नाव आज सर्वदूर पसरले आहे. पसरले आहे, काय पसरलेले आहे? सावरपाड्याचे नाव. मग कुणामुळे सांगा बरं या वाक्यातील विधेय आपणाला या ठिकाणी कवितामुळे. कशामुळे पसरलेले आहे तर कवितामुळे पसरलेला आहे. या वाक्यातील विधेय भाग आपणाला या ठिकाणी ओळखायचा आहे. सावरपाड्याचे नाव, सावरपाड्याचे नाव हे ह्या वाक्यातील उद्देश भाग झाला आणि बाकी राहिलेला जे आहे तो विधेय आहे. म्हणून कवितामुळे आज सर्व दूर पसरले आहे. काय पसरलेले आहे? सावरपाड्याचे नाव. कवितामुळे सर्व दूर, कवितामुळे आज सर्व दूर पसरले आहे. पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. पुढच्या वर्षी तुम्ही पाचवीतून सहावीमध्ये जाणार आहे का नाही? हां, चला सहावीमध्ये जाणार, पाच या ते वाक्यातील विधेय भाग ओळखायचा आहे. सहावीमध्ये जाणार, पाचवीतून सहावीमध्ये जाणार, पुढच्या वर्षी पाचवीतून सहावीमध्ये जाणार, पुढच्या वर्षी जाणार. मग या वाक्यातील आपणाला काय ओळखायचं आहे? विधेय भाग ओळखायचा आहे.
ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. पहा या ठिकाणी जाणार, कोण जाणार? वाक्यातील क्रियापद काय आहे? सहावीमध्ये जाणार. जाणार म्हणजे कोण जाणार? मग तुम्ही जाणार, हा उद्देश आहे. म्हणून विधेय भाग काय झाला मग? पुढच्या वर्षी पाचवीतून सहावीमध्ये जाणार, हा विधेय भाग झाला. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. पुढच्या वर्षी पाचवीतून सहावीमध्ये जाणार. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. आमच्या शेजारी पाटलांची मुलगी लता राहत होती. पाटलांची मुलगी लता राहत होती. आमच्या शेजारी पाटलांची मुलगी लता राहत होती. कोण राहत होती? वाक पहा, क्रियापद काय आहे? राहणे. राहणे, राहत होती. राहणे हे क्रियापद आहे, म्हणून राहत होती हे क्रियापद आहे. तर मग पहा, राहणे, कोण राहणे? मग पाटलांची मुलगी लता. मग विधेय भाग काय झाला यातील? आमच्या शेजारी राहत होती. मग पर्याय क्रमांक काय आहे? आमच्या शेजारी राहत होती. पर्याय क्रमांक एक मध्ये हे याचं उत्तर आहे. पहा, आमच्या शेजारी राहत होती हे या वाक्यातील विधेय झाला. पाटलांची मुलगी लता. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न तिसरा, तिसऱ्या प्रश्न क्रमांक तिसऱ्यातील आपण उदाहरण पाहूयात. पहा, पुढील प्रत्येक वाक्यातील उद्देश भागात एकूण किती शब्द आहेत त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहा, या ठिकाणी या वाक्यातील आपणाला उद्देश भाग ओळखून किती उद्देश भाग आहेत ते या ठिकाणी आपणाला ओळखायचं आहे आणि ते आपणाला या ठिकाणी सांगायचं आहे. प्रश्न पहिला पहा, बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू शेतकरी होता. बावची बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू शेतकरी होता. कसा शेतकरी होता? शांत व कष्टाळू. हा या कोण होता? बावची गावचा बंडू हो, हो, शेतकरी होता. कोण होता शेतकरी? बावची गावचा बंडू. हा उद्देश झाला या वाक्यातील. आणि शांत व कष्टाळू शेतकरी होता हा विधेय भाग झाला. मग बावची गावचा बंडू, बा पहा किती शब्द आले आहेत त्या ठिकाणी? बावची गावचा बंडू, तीन शब्द उद्देश भाग तीन आलेले आहेत. उद्देश भागात एकूण तीन शब्द या ठिकाणी आलेले आहेत. मग पर्याय क्रमांक कोणता येईल? एक, चार, दोन. पर्याय क्रमांक चार मध्ये आहे पहा तीन, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल.
तीन उद्देश भाग आलेले आहेत. पुढचा वाक्य आपण पाहूयात. एखादे संकट आल्यावर मुंग्या लगेच एकमेकांना सावध करतात. एखादे संकट आल्यावर लगेच एकमेकांना सावध करतात या वाक्यातील विधेय भाग आहे. मग पहा, काय सावध करतात, कोण करतात? तर मुंग्या. मुंग्या हे काय आहे या वाक्यातील उद्देश भाग आहे. मुंग्या काय आहे या वाक्यातील उद्देश भाग आहे. मग या ठिकाणी या वाक्यामध्ये उद्देश भाग किती आलेले आहेत? फक्त एक आलेला आहे, मुंग्या. म्हणून पर्याय क्रमांक चार मध्ये आहे पहा एक. पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न आपला पाहूया आपण. सुधीर आणि सुमन एकाच शाळेत शिकतात. या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. शिकतात, कोण शिकतात? आपण क्रियापदालाच विचारायचं, कोण शिकतात? सुधीर आणि सुमन. सुधीर आणि सुमन या वाक्यातील उद्देश भाग आहे. एकाच शाळेत शिकतात ही विधेय आहे. मग किती उद्देश भाग आलेले आहेत? सुधीर आणि सुमन. या ठिकाणी तीन उद्देश भाग, या ठिकाणी तीन उद्देश ते उद्देश भाग जे आहेत ते या ठिकाणी तीन शब्द आलेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल. पुढील वाक्य पहा. तो खेळ आम्ही मधल्या सुट्टीत खेळत असतो. तो खेळ आम्ही मधल्या सुट्टीत खेळत असतो. मग पहा, खेळत असतो, असतो, खेळत असतो, काय असतो? खेळत असतो कोण? तर आम्ही. पहा या ठिकाणी आम्ही हे काय आहे? या वाक्यातील उद्देश आहे. मग या वाक्यामध्ये एकच उद्देश आलेला आहे, उद्देश भाग जो आहे तो एक आलेला आहे आम्ही म्हणून, आणि बाकी जे आहेत ते सर्व विधेय आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. पुढचा वाक्य पाहूया आपण. पहा, तुकडोजी महाराजांचे कार्य पुढे अनेक सेवा मंडळांनी चालू ठेवले आहे. काय केलेलं आहे? ठेवणे, ठेवले आहे, चालू ठेवले आहे. मग ठेवले, कोण ठेवले? तुकडोजी महाराजांचे कार्य पुढे अनेक सेवा मंडळांनी, अनेक सेवा मंडळांनी कोण? अनेक सेवा मंडळांनी ह्या वाक्यातील उद्देश भाग आहे अनेक सेवा मंडळांनी. म्हणून किती सेवा, किती उद्देश भाग एक आले आहेत त्या ठिकाणी? एकूण उद्देशाचे भा शब्द किती आलेले आहेत? एक आणि दोन. पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल. दोन उद्देश भाग आलेले आहेत या ठिकाणी.
पुढचा प्रश्न पाहूयात. पहा पुढील प्रश्न, पुढील प्रत्येक वाक्यातील विधेय भागात एकूण किती शब्द आहेत? या वाक्यातील विधेय भागातील शब्द आपणाला ओळखायचे आहेत. पहिलं वाक्य पहा आपलं, जगामध्ये कोणतंही काम हलकं नाही. हलकं नाही, कोणतंही काम हलकं नाही. तर मग पहा, काम काय हलकं नाही? काम. या वाक्यातील उद्देश आहे काम. मग जगामध्ये हलकं कोणतंही काम आहे का नाही? कोण उद्देश काय आहे या वाक्यातील? कोणतंही काम हे काय आहे? उद्देश आहे. मग राहिलेला भाग काय आहे? मग विधेय भाग झाला. जगामध्ये हलकं नाही. तीन शब्द आलेले आहेत विधेयाचे, आहे का नाही? पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे पहा तीन, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचं वाक्य पाहूया आपण. रोगामुळे शरीर क्षीण होत जाते. काय जाते? कशा उद्देश काय आहे या वाक्यातील? शरीर. शरीर जे आहे उद्देश आहे. मग राहिलेले जे आहे ते विधेय असतं. रोगामुळे क्षीण होत जाते. मग किती विधेयाचे भाग एकूण आलेले आहेत? एक, दोन, तीन आणि चार. मग आहे का पर्यायामध्ये चार? पर्याय क्रमांक तीन, तीन मध्ये आहे पहा चार. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा वाक्य आपण पाहूयात. आता आपण संगणकावरही पुस्तक पाहतो. या वाक्यातील उद्देश भाग ओळखल्यानंतर आपल्याला विधेय भाग सापडतो. आता आपण संगणकावरही पुस्तक पाहतो. ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येईल त्यांनी विधेय भाग याचा सांगायचा आहे. पहा, पाहतो कोण पाहतो? आपण. आपण हे काय आहे या वाक्यातील उद्देश भाग आहे, मग हे घ्यायचं नाही आपल्याला. आता संगणकावरही पुस्तक पाहतो. पहा, आता संगणकावरही पुस्तक आणि पाहतो हे चार जे शब्द आलेले आहेत विधेय भागामध्ये आलेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक पहा चार, पहा या ठिकाणी पर तीन मध्ये आहे पहा चार असलेला ऑप्शन जे आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न पहा आपण. आमच्या घरापासून शाळा फार जवळ होती. काय होती? शाळा. शाळा काय आहे? हे उद्देश आहे. या वाक्यातील उद्देश जो आहे ती शाळा आहे. मग आमच्या घरापासून फार जवळ होती. किती शब्द जे आहेत विधेयाचे आलेले आहेत या ठिकाणी पहा. आमच्या घरापासून फार जवळ होती. एक, दोन, तीन, चार, पाच विधेय भाग आले या ठिकाणी आलेले आहेत. मग कोणत्या पर्यायामध्ये आहे रे पाच असलेला पर्याय? व्यवस्थित पाहायचा आहे आणि मग नंतरच आपल्याला वर्तुळ काळ करायचं असतं. पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे पहा पाच. यानंतर पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, शेवटपर्यंत तासिका करत चला. पहा पुढचं वाक्य, एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत. उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत या वाक्यातील विधेय भाग आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. पहा एक कोण आलेले आहेत? एक उत्तम गाणारे बुवा. हे काय आहे? या वाक्यातील उद्देश भाग आहे. आणि मग राहिला काय? आलेले आहेत हा विधेय भाग झाला. मग दोन दोन या ठिकाणी दोन जे आहे विधेय भाग दोन आलेले आहेत, एक आणि आलेले आहेत. मग पहा दोन कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे पहा दोन, पर्याय क्रमांक तीन. विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा व ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी तुम्हाला जर यश परगे या चॅनलवरील दररोज लाईव्ह क्लास करण्यासाठी तुम्हाला पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ या नंबरवरती व्हॉट्सअप मॅसेज करा. पाचवी schoorship, तिसरी, चौथी M T S, B T S, आठवी N M M S schoorship, पाचवी नवोदय या सर्व विद्यार्थ्यांसाठी यश परगे व मॅथ मराठी या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ भेटतील. तर अवश्य भेट द्या यश परगे या चॅनलला. धन्यवाद.